नमस्कार मंडळी, सर्वात अगोदर सुप्रभात सग- सर्वांना. तर आता वाजतायत सकाळचे पावणे सहा. हे बघा, पावणे सहा झालेत आणि मी उठले आहे पाच वाजता उठली आणि सकाळी सकाळी मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आज आहे ट्वेंटी एट फेब्रुवारी आणि आज महिन्याचा शेवटचा दिवस आहे. तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप आनंदात जावो, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच भोलेनाथाच्या चरणी प्रार्थना करते. तर सकाळी सकाळी व्लॉग करण्याचं कारण म्हणजे आज मी बनवणार आहे पनीर पराठा, जी की माझ्या मुलीची फरमाईश आहे. तिला आज टिफिनला पनीर पराठा घेऊन जायचं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी मी शेअर क शेअर करते. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया, दाखवते मी तुम्हाला. तर पनीर पराठ्यासाठी लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे किसलेला पनीर, थोडंसं अद्रक आणि लसूण किसून घेतलं आहे, कोथिंबीर, आपलं घरगुती मसाला आणि लाल तिखट, हळद टाकणार थोडीशी आणि चवीनुसार आपलं मीठ. तर आता हे सर्व जिन्नस आहे ना मिक्स करून घ्यायचं. आवडीनुसार तुम्हाला जर कांदा आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण माझ्या मुलीला कांदा आवडत नाही ह्याच्यामध्ये पराठामध्ये, म्हणून मी नाही टाकत. आणि मी तिच्यापुरतंच बनवत आहे फक्त, आज तिला टिफिनला नेण्यासाठी मी बनवत आहे. ह्याच्यात टाकायचं. आता तिच्यासाठी बनवते म्हणल्यावर थोडंसं तिखट मी कमीच टाकणार आहे, थोडंसं ती तिला जास्त नाही जमणार ना तिखट म्हणून. आणि थोडंसं हे लाल तिखट, थोडीशी हळदी टाकायची, हळद, आणि आपली कसुरी मेथी थोडीशी क्रश करून टाकायची, त्याच्यावर हातावर चुरगळून टाकायची. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं, छानपैकी मिक्स करायचं. तर असा चपातीचा एक गोळा बनवून घ्यायचा. आपण पुरणपोळी पोळीला बनवतो ना तसं हे असं पारी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये पनीरचं जे सारण आहे ते स्टफ करायचं.
हेल्दी आणि टेस्टी पराठा. हे बघा, हे पनीर पनीरचं सारण आहे ना, चांगलं जास्त भरायचं, म्हणजे मुलांना कसं हेल्दी असतं ना पनीर. आणि मी तिला सकाळी टिफिनला चपाती भाजी किंवा असंच देते, पराठा वगैरे, आणि ती खाते पण. दहा वाजता त्यांचा ब्रेक होत असतो, टिफिन ब्रेक. हे बघा, यामध्ये मी असं पूर्ण हे भरलं आहे पनीर, पनीरचं सारण असं भरलं आहे. नंतर ते असं पॅक करून घ्यायचं. हे बघा, हे असं पॅक करून घ्यायचं, थोडं टॅप करायचं असं, आणि एकदम हलक्या हाताने आपला पराठा बनवून घ्यायचा. दाखवते मी तुम्हाला. तोपर्यंत मी तवा इथं गरम होण्यासाठी ठेवलाय. हे बघा, असं एकदम हलक्या हाताने भरायचं, हलक्या हाताने लाटायचं त्याला. हे बघा, आपला पराठा रेडी लाटून. आता याला चांगलं शेकून घ्यायचं. तुम्हाला जे पाहिजे बटर, तूप काय पाहिजे ते लावायचं. मी बटर लावणार, तिला बटर खूप आवडतं म्हणून मी बटर लावणार. तर अगोदर थोडंसं तव्यावर टाकते बटर.
हे बघा, असं बटर छान बट असं बटर लावून घ्यायचं त्याला. एकदम हेल्दी आणि टेस्टी असा पनीर पराठा आणि पटकन तयार होतो, टाइम पण नाही लागत खूप. मुलांच्या टिफिनसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे पनीर पराठा. हे बघा, एकदम असा मऊ मऊ लुसलुशीत झाला एकदम. त्याच्यासोबत तिला मी देणार दही. मला दाखवते मी कसं. हे बघा, तर आपला पनीर पराठा रेडी. तर हे बघा, आपले पनीर पराठे बनवून तयार आहेत. मी सध्या दोनच बनवलेत, नंतर मग मी बनवणार. आणि इथं ठेवलाय चहा, पालवे साहेबांसाठी चहा ठेवलाय, त्यांना जायचंय ऑफिसला. तर हा एक पराठा आपण पालवे साहेबांना देऊ नाश्त्याला आणि त्यांना विचारू कसं झालंय. जरा कसा वाटला मग पराठा?
बिलकुल छान.
छान आहे ना? आवरलं मग आता तुमचं? ठीक आहे, चला तर मंडळी, मग मी आता आदितीला उठवते. आता सहा किती वाजले? सहा पंधरा झाले. तिला उठवते, तिचं आवरते, तिला स्कूलमध्ये सोडते आणि नंतर मग बोलते तुमच्याशी मी. माझं आवरल्यावर थोडंसं फ्रेश झाल्यानंतर मी बोलते.
शाळा किती होईल?
दीदीला साडेबारा, बारा चाळीसला सुटणार.
मग तिची शूज बाहेरच होते का?
ते पी टी शूज आहेत तिचे कालचे आज. तर चाललेत पालवे साहेब ऑफिसला. बाय. तर आधी तिचा टिफिन मी पॅक करते. तर इथं पराठा दही पण देऊ राहिले थोडंसं. ती बोलली नको, पण देते थोडंसं खाल्लं तर. आणि थोडेसे ग्रेप्स, ती रात्रीच बोलली मला की मला थोडे ग्रेप्स पण द्या आज. ग्रेप्स आणि पाण्याची बॉटल. आत्ता झालेत सकाळचे सहा छत्तीस झालेत. आणि हे बघा बाहेरचा व्ह्यू. तर आदितीला स्कूलला सोडलं आणि मी घरी आले, हेल्मेट वगैरे ठेवलं आणि तसेच वरती थोडं टेरेसवर आले. म्हटलं चला सकाळी सकाळी जरा मस्त फ्रेश वाटतंय, जरा टेरेसवर जाऊया, थोडंसं तुम्हाला पण व्ह्यू दाखवूया इथून टेरेसवरून. तर हे बघा छान वाटतंय मस्त, सकाळी सकाळी एकदम फ्रेश वाटतं. थोडा वेळ मी इथंच थांबणार, नंतर मग जाईल खाली, आवरेल, चहा वगैरे घेते, बाकीची माझी कामं आवरते. चला बोलते तुमच्याशी मग मी थोड्या वेळाने बोलते. आणि आता वाजतायत सकाळचे साडेआठ आणि हे बघा आपल्या गॅलरीत किती छान ऊन येतंय. हे बघा मस्त असं ऊन येऊ राहिलंय. इथं माझी तुळशी आहे, इथं मी तुळशी ठेवलेली आहे. हे बघा तुळशीवर पण खूप छान सूर्यप्रकाश पडतोय. म्हटलं तुमच्यासोबत हे शेअर करावं. तर आत्ताच माझी देवपूजा वगैरे झाली, सकाळची कामं आवरली. तर आणि तुम्हाला दाखवलंच होतं की सकाळी मी पनीर पराठा बनवला होता मुलांसाठी. तर मुलांनी पनीर पराठा खाल्ला आणि म्हटलं माझा ब्रेकफास्ट काय आहे तुमच्यासोबत शेअर करावं. तर मी आज ब्रेकफास्ट साठी घेतलेला आहे. हे बघा मोड आलेलं मूग आणि चणा आणि इथे एक हे घेतलंय मी अक्रोड. हे बघा एक अक्रोड. तर हा आज माझा आजचा ब्रेकफास्ट असणार आहे. मुलांना मी बनवून दिलेला आहे पराठा, मुलांनी पराठा खाल्ला. आता ब्रे ब्रेकफास्ट केल्यानंतर मी माझे कपडे राहिले धुवायचे, ते कपडे धुणार आणि दुपारचं जेवण बनवणार आणि नंतर मग आदितीला घ्यायला जाणार स्कूलमध्ये. तर हे सगळं मला साडेबाराच्या आतमध्ये हे सगळं मला कंप्लीट करायचं आहे. तर चला मी फटाफट ब्रेकफास्ट करते, बाकीचं माझं ज दुपारचं लंच आवरते आणि नंतर मग तुमच्यासोबत आदितीला स्कूलमधून आणल्यानंतर मी तुमच्यासोबत बोलते.
तर मंडळी आत्ताच आले मी आधी तिला स्कूलमध्ये घेऊन. तर तिला विचारू आपण की पनीर पराठा तिला कसा वाटला, ती सांग कसा वाटला तुला?
एकदम भारी होता, टेस्टी.
छान होता, आवडला?
लय आवडलं. मी माझ्या सगळ्या फ्रेंड्ससोबत शेअर केला, त्यांना पण त्यांनी पण सांगितलं की त्यांना पण लय आवडला.
हां ठीक आहे. आणि आजचा दिवस कसा होता तुझा मग?
खूप छान.
काय शिकवलं आज?
आज maths, English, E V S one.
हम्म.
आणि आज स्कूलचं फोटोशूट होतं ना, तर मग मी अ, माझ्या टीचरच्या साईडला बसलेले होते.
अच्छा. हां हां हां. आणि त्यांच्या स्कूलचा आता फोटोशूट झाला आज. तर ती अगोदर फर्स्ट रोला होती वाटतं है ना, अगोदर वरती होती.
हां, एकदम वरती, मग मधी, मग खाली आले.
हां, आणि खाली आल्यानंतर तिच्या टीचरच्या शेजारी तिला बसवलं. तिला खूप आज आज खूप हॅप्पी आहे आज.
लकी डे होता, लकी डे.
आज मला आल्याबरोबर म्हणती, मम्मी आई माझा आज लकी डे. <laughs> चला तर आता आम्ही फ्रेश होतो आणि जेवण करून घेतो. भेटू मग थोड्या वेळाने. तर दुपारी छान आमचं जेवण झालं, मुलांनी आणि मी छान जेवण केलं. आणि जेवल्यानंतर मग मी भांडी वगैरे धुतली आणि थोडासा आराम केला. आत्ता उठली पाच वाजता. चार वाजेपर्यंत माझं सगळं आवरलं, मग ते भांडी वगैरे धुवून झाली, थोडासा आराम केला. पाच वाजता उठल्यानंतर मग म्हटलं चला तुमच्यासोबत बोलूया. मगाशी मी दुपारी बोलल्यानंतर परत आपलं काही बोलणं झालं नाही. म्हटलं व्हिडिओचा एंड पण करायचा राहिला आहे, तर व्हिडिओचा एंड पण करूया. तर आधी ती झोपलेली आहे अजून. सकाळी उठते ना ती लवकर, तर झोपते आता दुपारी. तर तिला पण आता उठवते, दूध वगैरे देते तिला प्यायला. अनिकेत जागाच आहे तो अजून, तो झोपलाच नाही, तो नाही झोपत दुपारी. त्याला सकाळी लवकर उठला तरी त्याला झोप येत नाही दुपारी. आता आपण बनवलाय चहा पिते, गुळाचा चहा बनवलाय, चहा पिते आणि नंतर मग संध्याकाळची तयारी करायची आता जेवणाची. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.